नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत कणकवलीमध्ये कनेडी ह्या गावामध्ये आलो आहोत, सांगवेजवळ आलेलो आहोत. आपल्या कोकणामध्ये आहे ना बरेच मंडळी आहे ना kukkutpalan, शेळीपालन, मत्स्य व्यवसाय, त्याचबरोबर आहे ना गाई गुरांचा आहे ना व्यवसाय निर्माण करतात. ते पण जे मंडळी आता शहराकडे राहत होते ते आता गावाकडे येऊन नव्याने व्यवसाय निर्माण करतायत. तर आज आपण चक्क आलो आहोत गावठी kukkutpalan, त्याबद्दल पूर्ण माहिती घेण्यासाठी आलो आहोत, ते पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. भारी वाटते की रत्नागिरीमध्ये मी करतोय, अजून अनेक आपले तरुण पिढी करतायत जे मायग्रेट होऊन म्हणजे शहराकडे राहून गावाकडे वळलेले आहेत. तर इकडचा परिसर बघू शकता, हा गेट आहे आणि हे बघा हे यांचं घर आहे, मस्तपैकी केलेलं आहे. आणि सांगायचं म्हटलं की आज कोकणामध्ये बरेच मंडळी हळूहळू का ना उद्योजक या मार्गाकडे वळत आहे. आणि यांचा कुक्कुटपालनचं हे शेड बघू शकता, मस्त केलेलं आहे, एकदम भारी नियोजन केलेलं आहे. ज्यावेळी माझं kukkutpalan जेव्हा चालू होणार होतं त्याच्या अगोदर मी यांच्याकडे व्हिजिट देऊन गेलो होतो. हे बघा, हे गावठी kukkutpalan आहे यांचं, हे शेड आहे. हे बघा कोंबड्या बघा अशा फिरतात इथे मस्तपैकी. त्याचबरोबर या इथे पण आहे, इथे पण बघू शकता, मस्त एकदम चांगलं नियोजन केलं आहे. आणि माझ्या नजरेमध्ये आहे ना, म्हणजे माझ्याकडे जेवढे पक्षी नाहीत तेवढे यांच्याकडे पक्षी आहेत. इथे पण त्याचा सेटअप बघू शकता, त्या इथे पण सेटअप त्यांनी चांगला केलेला आहे. ते छोट्या जागेमध्ये बघा, कमी जागेमध्ये पण तुम्ही चांगलं नियोजन करू शकता, मोठ्यामध्ये पण करू शकता. नमस्कार,
नमस्कार, <clears throat> welcome to Tawate agro farm.
आपलं नाव कसं?
माझं नाव milind tawate, राहणार सांगवे, घोसाळवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
आपलं हे जे kukkutpalan आहे हे पहिलं गावठी होतं का पहिलं वेगळं होतं? म्हणजे जसं म्हटलं जातं की क्रॉस होतं, असं काही होतं का पहिलं?
हं. नाही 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 असं काहीच नाही.
कावेरी वगैरे, डीपी क्रॉस वगैरे?
नाही नाही पाच कोंबड्या आणि एक कोंबडा घेऊन सुरुवात केली होती आणि त्यासाठी इथले जे लोकल स्थानिक लोक जी आहेत त्यांनी मला खूप सहकार्य केलं.
हां हां हां
त्यांनी मला तलंग दिली, कोंबडा दिला आणि त्याच्यातून मग मी हळूहळू हळू वाढवत नेलं.
हां
म्हणजे हा पाच वर्षाचा प्रवास आहे.
पाच वर्षाचा प्रवास आहे. मग आता आपल्याकडे पक्षी किती आहेत?
पाचशेच्या आसपास आहेत.
किती?
पाचशे.
पाचशे.
हम्म.
सांगायचं म्हटलं मंडळी की पाच वर्ष लागलेत काही मंडळींना वाटतं की आपण दोनशे कोंबड्या आणल्या किंवा दोनशे पिल्लं आणले, झटपट कमी वेळेमध्ये चांगले आपण उत्पन्न घेऊ. पण खरं सांगतोय, लवकर तुम्ही उंच भरारी घेऊ शकत नाही या कुक्कुटपालनामध्ये. अडचणी भरपूर येतात, वाटतो तेवढा सोपा नाही आहे व्यवसाय. यांच्याकडूनच आपण माहिती घेऊया, कारण की आज पाचशे यांच्याकडे पक्षी आहेत. हे वाढवायला किती वेळ लागला तुम्हाला?
तेच पाच वर्षाच्या प्रवासामध्ये सुरुवातीचं वर्ष तर फक्त शिकण्यात गेलं
हम्म.
आणि त्यावेळेला असं शिकत असताना चुका होत गेल्या.
हम्म.
शेवटी चुकातून माणूस शिकत असतो आणि ते सुधारण्यासाठी माझं एक वर्ष गेलं पहिलं शिकण्यासाठी आणि आपल्या चुका लक्षात घेऊन त्या सुधारण्यासाठी एक वर्ष गेलं.
बरोबर. हां. हम्म. हम्म.
त्यावेळेला असं झालं की लोक म्हणायला लागली की एवढं करून तुम्हाला यश मिळत नाहीये पहिल्याच वर्षी.
हां. हम्म.
तर मी त्यांना सांगितलं की माझ्याकडून चूक झाली आहे, त्याच्यामुळे माझ्या चुका मी सुधारल्या ना तर पुढच्या वर्षी मी तुम्हाला याच्यापेक्षा काहीतरी चांगलं दाखवू शकेन.
हां. करून दाखवायची ताकद पाहिजे.
आणि आणि त्याचप्रमाणे नेक्स्ट इयरला जेव्हा त्यांनी बघितलं तर तो पसारा खूप मोठा होता दुसऱ्या वर्षी.
हां. ओके. हम्म, हम्म.
आणि मग त्याच व्यक्तीने परत येऊन सांगितलं, हो तुम्ही एवढं मोठं कसं केलं?
हम्म, हम्म, हम्म.
तर मी म्हटलं गेल्या वर्षी मी सांगितलं होतं माझ्याकडून चुका झाल्या आणि त्या चुका सुधारणं हे आपल्या हातात असतं.
हम्म. बरोबर.
आणि प्रत्येक आणि ट्रेनिंग हा जो पार्ट आहे, प्रशिक्षण हा मार्गदर्शक असतो, तो मार्ग नसतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग त्या मार्गाने जाण्यासाठी आपल्याला प्रयत्न, वेळ, मेहनत आणि पैसा ह्या सगळ्यांची आवश्यकता असते.
हम्म. हम्म, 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 हम्म.
याच्यातली एक जरी उणीव जाणवली तर आपण त्या मार्गस्थ होऊच शकत नाही.
हम्म. ओके. मग तुम्ही ट्रेनिंग वगैरे पहिले घेतली होती?
हो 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 ट्रेनिंग ट्रेनिंग घेतलं होतं ॲग्रोवनकडून.
ओके. ओके.
त्यांचे जे काही मुंबईमध्ये प्रोग्राम्स असतात बरेच असतात, म्हणजे kukkutpalan असतं, शेळीपालन असतं, वराहपालन वगैरे असे बरेच प्रोग्राम्स असतात.
हां. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये मी ते सगळं ट्रेनिंग अटेंड केलं होतं.
ओके.
पण त्याचा ॲक्च्युअल वापर करताना जो अनुभव आला तो अनुभव असा असतो की आपण हँड्स ऑन एक्सपिरियन्सला खूप महत्त्व असतं याच्यात.
ओके.
कितीही जरी आपण ट्रेनिंग घेतलेलं असलं तरी आपण स्वतः करताना जी आपली हे होते, दमछाक होते.
हम्म. हम्म.
ठीक आहे, आपल्याला फक्त लिहिलेलं असतं आणि ते सांगतात असं असं आहे, पण ते प्रत्यक्षात कृती करताना ना आपल्याला खूप हे करावं लागतं, मेहनत पण करावी लागते.
हो. शंभर टक्के यांनी आहे ना जेन्युन सांगितलेलं आहे. जसं मी ट्रेनिंग घेतली, पण ज्यावेळी मी या प्रॅक्टिकलमध्ये उतरलो त्यावेळी मला समजलं की वाटतं तेवढा हा सोपा व्यवसाय नाही आहे. आज लाखो करोडो रुपये खर्च करतात लोक, पण नंतर शेड बंद करतात.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? मग तुमचा जन्म वगैरे गावी का मुंबई?
माझं नाही नाही मुंबईमध्येच सगळं, जन्म मुंबईत, शिक्षण मुंबईत, नोकरी मुंबईत आणि बाहेरगावी असं.
हम्म. ओके, मग नोकरी कुठल्या क्षेत्रामध्ये होतात तुम्ही?
मी इंजिनिअरिंग फील्डमध्ये होतो. ऑइल अँड गॅसला बरीच वर्ष काम केलं.
ओके, म्हणजे आउट ऑफ कंट्री असणार तुम्ही.
हो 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 हो. आणि ते करताना मला कंटाळा आला खरं, विमानात बसायचं आणि हेलिकॉप्टरमध्ये बसायचं.
हं. हां.
मग नोकरी सोडताना मला हा प्रश्न पडला की करायचं काय.
हं.
मग मी सुरुवातीला अशी काजू, आंबा वगैरेची झाडं लावली.
हां.
का तर मला अधूनमधून जाता येईल.
मग तुम्ही गावी किती वर्ष झाले तुम्हाला इथे स्थलांतर होऊन?
सात सात वर्ष.
सात वर्ष झाले.
हं. सात वर्षापैकी पाच वर्ष हे कुक्कुटपालन आहे.
ओके, मग इथे स्थलांतर तुम्ही झालात.
आणि हो, आणि मग असे हळूहळू हळू एक्सपिरियन्स घेत गेलो.
हां.
कुक्कुटपालनामध्ये मिथ्स पण भरपूर आहेत. म्हणजे इथल्या लोकल लोकांकडून मी जे काही ऐकलं होतं,
हां.
तर मग त्याच्यावर मी अभ्यास करायला सुरुवात केली की बाबा हे असं म्हणतात उन्हाळ्यामध्ये पिल्लं निघतच नाही.
हां.
तर उन्हाळ्यामध्ये पिल्लं का नाही निघत किंवा त्यामागचं काय कारण आहे हे त्यांना माहिती नसतं.
हं.
मग तो शोधण्याचा प्रयत्न मी केला आणि महिन्याभरामध्ये मी दोनशे पिल्लं काढून दाखवली.
हं.
मे महिन्यामध्ये, अक्षरशः मे महिन्यामध्ये दोनशे पिल्लं माझ्याकडे आली.
ओके, मग तुमच्याकडे मशीन वगैरे काय आहे का?
नाही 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 नाही.
ओके.
मग ते आपण नॅचरल ब्रूडिंग आणि इन्क्युबेटरचं हे नंतर आपण कव्हर करू की जे पॅरामीटर्स आहेत ते कसे असतात, त्या दोन गोष्टी आपण नंतर बघूया.
हां. हो. हं. हं, हं.
इन्क्युबेटर तर मी वापरतच नाही, त्याच्यामागे फक्त मुख्य कारण म्हणजे इलेक्ट्रिसिटी.
ओके. हं.
आणि तो बॅकअप माझ्याकडे नसल्यामुळे मी पूर्णपणे नॅचरल ब्रूडिंगवरच डिपेंड आहे.
ओके, म्हणजे ही इकडचीच जात आहे गावातली, म्हणजे गावागावातून घेतली तुम्ही, चार पाच आणली, एक कोंबडा, दोन एक दोन कोंबडे आणले, त्यातूनच तुम्ही हे निर्माण केलं.
हम्म. हो. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
ओके, मग आता हा व्यवसाय म्हणजे बरोबर आहे का आता? म्हणजे एक सेट झाला आहे का?
हो, म्हणजे आता कसं असतं या या बिझनेसमध्ये नियोजन आणि व्यवस्थापन ही सुरुवात असते.
मार्केट कुठे आहे? हां. हं.
त्याच्यानंतर पार्ट येतो मार्केटिंगचा.
हं.
तर नियोजन आणि व्यवस्थापनामध्ये जेव्हा तुम्ही तुमची संख्या वाढत जाते पक्ष्यांची, मग पार्ट येतो मार्केटिंगचा.
हं. हं.
मग मार्केटिंगमध्ये आमच्या इथे कणकवलीला डॉक्टर परेश आंबरे म्हणून आहेत, त्यांनी मला खूप मोठं सहकार्य केलं मार्केटिंगसाठी.
हं,
त्यांनी त्यांचे जे क्लायंट्स होते त्यांना त्यांनी मला इंट्रोड्यूस केलं की तुम्हाला जर प्युअर गावठी पिल्लं हवी असतील सिंधुदुर्गात कुठेही, तर ते एकमेवच ठिकाण आहे जिथे तुम्हाला प्युअर पिल्लं मिळू शकतं.
हं. हं. हं, हं. हं, हं. ओके.
आणि त्यानंतर मग तो जो फ्लो वाढत गेला, मग अशी परिस्थिती झाली की डिमांड जास्त असायचं आणि पिल्लं माझ्याकडे तेवढी नसायची.
हं.
कारण मी सुरुवात करताना एक पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरुवात केली.
ओके.
म्हणजे त्याच्यामध्ये रवणीवर बसणारी कोंबडी, अंडी घालणाऱ्या कोंबड्या, परत कोंबडे मोठे पक्षी वेगळे, असे चार सेक्शन केले होते मी तेव्हा पायलट म्हणून.
हं, हं. हं, हं.
आणि मग त्याच्यातून जी संख्या वाढत गेली, ती संख्या वाढल्यानंतर मग मी कमर्शियलमध्ये आलो.
हं, हं, हं. ओके.
म्हणजे सुरुवातीला हौशेने सुरू केलेला जो बिझनेस होता त्याचं रूपांतर कमर्शियलमध्ये झालं. ते करताना मला हेच समोर दिसत होतं की अरे आपण तिथपर्यंत नाही पोहोचू शकत.
हं, हं.
आणि sunil mali vlogचे मी आभार यासाठी मान मानू इच्छितो की पाच वर्षानंतर मी पहिल्यांदा तवटे ॲग्रो फार्मला तुमच्या माध्यमातून सोशल मीडियावर आणतोय.
तर सांगायचं म्हटलं की हे जे भाऊ आहेत हे आपले जवळचेच आहेत. बघायला गेलं तर आम्ही राहायला नवी मुंबईमध्ये, मी खारघरला आहे, बेलापूरला, पण वाया आपण मित्र म्हणतो तसे आपले मित्राचे खास मित्र आहेत, तसे आपले मित्र आहेत. ज्यावेळी मी कुक्कुटपालन जेव्हा चालू केलं तेव्हा यांच्याकडे व्हिजिट दिली मी आणि त्यांना बोललो होतो आपले भविष्यामध्ये त्यांचा व्हिडिओ बनवणार, पण आज ती वेळ आलेली आहे. कारण की सिंधुदुर्गातून मला बरेच लोकांचे फोन येतात की आम्ही राजापूरला येणार आहोत, पण तिथे न येता तुम्ही जवळचा कुठला फार्म आहे, आता कनेडीमध्ये आहेत, यांचा फार्म आहे तवटे फार्म, तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता, खात्री करून घेऊ शकता की यांचा फार्म आहे की नाही, यांच्याकडे कोंबड्या आहेत की नाही, त्याचबरोबर यांचं रोहणीचं सेक्शन आहे की नाही, या पुरेपूर याचा म्हणजे नियोजन कसं केलेलं आहे ते बघा. त्यानंतर मग तुम्ही खरेदी किंवा काय पुढचं असेल ते तुम्ही करू शकता. बरोबर आहे ना?
बरोबर, एकदम बरोबर. आता हे करताना असेही अनुभव येतात की लोकांना पिल्लं हवी असतात, पण सांगितलेल्या तारखेला ते नेतच नाहीत.
हम्म.
मग त्यावेळेला जेव्हा आपण पर डे पर पक्षी चार्ज करतो त्यावेळेला ते नाराज होतात.
हम्म. हो,
पण ते हा विचार करत नाही की समोरच्या व्यक्तीला पण ते पिल्लं वाढवण्यासाठी खर्च आलेला असतो.
बरोबर.
कारण आपण एक महिन्याची पिल्लं जी आहेत, एक महिन्यापर्यंतची पिल्लं ही पूर्णपणे खाद्यावरच मोठी करतो.
हम्म. ओके,
आणि त्यानंतर म्हणजे वॅक्सिनेशन आणि खाद्य ह्या दोन गोष्टींसाठी खर्च आहे आणि देखभाल.
बरोबर आहे.
तर ते एक महिन्याचं पिल्लू जेव्हा आपण मार्केटमध्ये विकतो, जे काही कस्टमर्स आहेत त्यांना, तर ते त्या तारखेला न नेल्यामुळे आमचं पण नुकसान होतं.
हम्म. ओके. पण दुसरी आता एक बाजू तुम्हीच सांगितली, दुसरी बाजू आपली पण कधी कधी पडती बाजू होऊन जाते की आपण पक्षी समोरच्याला ह्या ह्या महिन्यात देणार आहोत, पण कधी कधी काय होतं की आपण एक महिना एक्सटेंड होतो किंवा दोन महिने एक्सटेंड होतात, आपल्याकडे काही रोग येतो किंवा जनावरांचा अटॅक होतो, पिल्लं मरतात, अशा काही गोष्टी होतात.
हम्म,
पण नंतर एकमेकांनी आपण समजून घेतलं तर आपला हा व्यवसाय कुक्कुटपालन आहे ना, हा चांगला जाऊ शकतो. ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतात, कस्टमर नाराज होतात, पण त्यांना एवढं माहीत नसतं की अरे ओरिजिनल क्वालिटी देत आहेत, एक महिना आतापर्यंत थांबलो, एक महिना आपण ॲडजस्ट करणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, ते एक महिना थांबत नाही, दुसरीकडे कुठून घेतात, मग नंतर त्यांना पक्षी क्रॉस मिळतो.
बरोबर.
नंतर असं वाटतं की अरे आपण ज्यांना ऑर्डर दिली होती अजून एक महिना थांबलो असतो तर एक आपल्याला चांगली क्वालिटी मिळाली असती. असं पण गैरसमज म्हणजे खूप मिसअंडरस्टँडिंग या गोष्टी होतात, चुकामुका होतात. फक्त एवढे की ग्राहकांनी आणि त्याचबरोबर जसे अ, कुक्कुटपालन उद्योजक आहेत, जसे आता तवटे भाऊ आहेत, मी आहे, तर आपण एकमेकांना समजून घेऊ तर तुम्हाला क्वालिटी मिळणार आहे. घाईघाईमध्ये काहीच होणार नाही.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
आणि पिल्लं नेताना ट्रेनिंग घेतल्याशिवाय कधीच घेऊ नये पिल्लं, कारण असेही अनुभव येतात की पिल्लं घेऊन गेल्यानंतर तिथे त्यांची मरतूक होते.
हं. बरोबर आहे. हं.
ऑलरेडी ते पन्नास किलोमीटर साठ किलोमीटर अंतरावर ते पिल्लू घेऊन गेलेले असतात, पण त्यांचं चुकीचं व्यवस्थापनामुळे त्यांची मरतूक झालेली असते.
बरोबर.
मग नंतर तर जो दोष दिला जातो ज्यांच्याकडून पिल्लं घेतली आहेत ते पण चुकीचं आहे मला असं वाटतं.
हं. हं.
कारण आपण चांगल्या कंडिशनमध्ये ती पिल्लं लोकांना देत असतो किंवा त्यांना फसवण्याचा किंवा असं क्रॉस देण्याचा हा काही विषयही नसतो.
बरोबर. काही हेतू हेतू नसतो.
पण तिथे गैरसमज काय होतो की त्यांच्याकडचं व्यवस्थापन चुकल्यामुळे ते जो दोषारोप करतात घेणाऱ्याकडून ते चुकीचं असल्यामुळे मग ते एक डिमोरलाइज केल्यासारखं होतं.
हं. ओके. आता याच्यावरून मला मला एक सांगा, म्हणजे सांगू सांगू इच्छितो की काय होतं, गावठी जो पक्षी असतो, पिल्लू असतो, तो साईजला थोडासा कमी असतो.
बरोबर आहे.
आणि ज्यांच्याकडे गावरान असतात, जे क्रॉसमध्ये असतात, डी पी क्रॉस असू दे, कावेरी असू दे किंवा सोनाली असू दे, ह्याची बॉडी लाईन वेगळी असते.
हं. हं.
जो पक्षी आमच्याकडे एक महिन्याचा एवढा असतो, पण त्यांच्याकडे एवढा मोठा असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे काय होतं की मिसअंडरस्टँडिंग भरपूर होतात की आता कोण नवीन असेल या क्षेत्रामध्ये, मग ज्याच्याकडे कुक्कुटपालन आहे तर त्या व्यक्तीला घेऊन येतात, ज्या त्याचं कुक्कुटपालन कावेरीचं असू दे, कुठलं असू दे, मग त्यामध्ये खूप अडचणी या गोष्टी होतात आणि मी ते फेस केलेलं आहे.
हं. बरोबर. हो हो हो.
हो, या गोष्टी शंभर टक्के होतात. हे फक्त समजून घ्या की ट्रेनिंग घ्या, त्यानंतर ब- बाहेरचे जे कुक्कुटपालन आहे तिथे सर्वे करा, कावेरीचा सेटअप बघा, सोनालीचा बघा, डी पी क्रॉसचा बघा किंवा अन्य कुठला आहे तो बघा आणि गावठीचा बघा. मग त्यामुळे तुम्हाला बॉडी लाईन कळून जाईल की कुठले कुठले पक्षी आहेत ते.
मग ट्रेनिंग कशासाठी घेणं गरजेचं आहे, तर पिल्लं नेल्या नेण्यापूर्वीची जी पूर्वतयारी असते ती त्यांना माहीत नसल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स होतात.
हं. हो.
आणि ते ट्रेनिंगमध्ये सगळं शिकवलं जातं की पिल्लं आणण्यापूर्वी आपल्याला काय काय करायला हवं, ती प्रिपरेशन कशी करायला हवी, त्यांचं जे ब्रूडिंग एरिया आहे त्या ब्रूडिंग एरियामध्ये लाईट किती ठेवायला पाहिजे, ते किती तास पहिलं हीट करून ठेवायला पाहिजे, ह्या ह्या सगळ्या.
हं. बरोबर.
कारण इथे आपण जे पिल्लं देतो त्या सुरुवातीच्या काळामध्ये त्या गावठी कोंबड्या ती पिल्लं सांभाळत असतात आणि नंतर आपण त्यांना जेव्हा सेपरेट करतो आणि ब्रूडिंग लाईटच्या खाली जेव्हा आणतो त्यावेळेला त्यांचं ते वातावरण वेगळं असतं.
हं. बरोबर.
ते जे टेम्परेचर डिफरन्स आल्यामुळे ना कधी कधी अर्ली चेक मॉर्टॅलिटी पण होते सुरुवातीच्या काळात.
हो.
तर ते सगळं ट्रेनिंगमध्ये शिकवलंही जातं, पण प्रत्यक्ष त्याचा वापर केला तर अर्ली चिक मॉर्टॅलिटी थांबवू शकतो आपण.
अ, लाख मोलाचं सांगितलेलं आहे की बघा आमच्याकडे पण थोडीफार मोर्टॅलिटी होते का, कारण की अतिउष्णता, अति पाऊस, अति थंड, क्लायमेट चेंज या गोष्टीमध्ये होतात. फक्त काय होतं की आमच्याकडे ट्रेनिंग असल्यामुळे जिथे दहा पक्षी मरणार तिथे एक दोन तीन, पण पाच ते सहा वाचतात.
बरोबर.
आणि जे ट्रेनिंग घेत नाही मग तिथे काय होतं, दहाच्या दहाही मरतात किंवा दहापैकी आठ किंवा नऊ मरतात, एक उरतो. अशा या गोष्टी होतात.
बरोबर.
तर आता आपण आतमध्ये जाऊया.
हम्म, चला. आता याच्यामध्ये अंड्यास अंडी घालतात कोंबड्या.
हे बघा या कोंबड्यात अंडी घालतात. मग याच्यामध्ये काय आतमध्ये काय टाकलं आहे का?
हम्म. आतमध्ये आता त्या बसल्यात सगळ्याच.
रेती वगैरे टाकली आहे का?
हो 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 रेती आहे, रेती टाकली आणि त्याच्यामध्ये अंडी घालतात.
रेती टाकली आहे. ओके.